राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना उत्कृष्ट बचत गटामध्ये काम करणाऱ्यांना महिलांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शरद जितेंद्र साळुंके सरपंच सुरवडी यांनाही या ठिकाणी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी धुमाळवाडी हे साहेब या तालुक्यातील फळांचं गाव म्हणून ओळख आहे. एकात्मिक फलोद्यान विकास अभियानांतर्गत सुभाष बोडके आणि राहुल गणवट यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. लवकर चला जरा सगळ्या पटापटा पटा सगळ्यांनी. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनामध्ये अनुसया दशरथ सस्ते निरगुडी यांचाही सन्मान या ठिकाणी चावी देऊन होत आहे. बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जय सद्गुरू महिला बचत गट निंबळक आणि जय तुळजाभवानी महिला स्वयंसहायता समूह वाघोशी याही महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण लवकरात लवकर या ठिकाणी यायचंय. मुख्यमंत्री बचत गट या ठिकाणी बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जय सद्गुरू महिला बचत गट जय तुळजाभवानी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज सर्व मान्यवरांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि सर्व लाभार्थ्यांचाही मनपूर्वक या ठिकाणी आभार.